तर राम राम मंडळी, पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर आज आपला व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपला जो आता मिरचीचा प्लॉट आहे तो साधारण दहा ते बारा दिवसाचा झालेला आहे. आणि कसं झालं होतं, अर्धा प्लॉट आपण वीस बेड, हे जे इकडचे वीस बेड आहे हे पहिले लागवण झाली होती, नंतर पाणी चालू झालं सव्वीस सत्तावीस नंतर नंतर आपण इकडची मिरची लागवण केली. तर आपण मानून चालू की पूर्ण प्लॉटला आपला झालेला पाच सहा दिवस असं पकडून चालू सात आठ दिवस झाले, एक हफ्ता झाला. आता तुम्ही कंडिशन पाहून घ्या एकदा मिरचीची काय आहे. आणि या कंडिशनमध्ये सर्वात महत्त्वाचं काम आहे याला पोषण देणं. तर याला आपण आता सध्या देणार आहे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीमधून याला आपण मॅग्नेशियम देणार आहे एकरी दोन किलो आणि झिंक सल्फेट देणार आहे आपण एक किलो एकरी, आणि त्याच्यासोबत देणार आपण सॉईल चार्जर. तर तुम्हाला मी मिश्रण केलेलं जे आहे ते दाखवतो. तर याच्यामध्ये घेतलं आपण दोन किलो मॅग्नेशियम, एक किलो झिंक सल्फेट आणि एक लिटर प्रति एकराच्या हिशोबाने सांगत आहे मी तुम्हाला, प्रति एकराच्या हिशोबाने एक लिटर सॉईल चार्जर. आणि याचं मिश्रण आपण दोनशे लिटरची टाकी इथे बनवून घेतलेली आहे. तर आता याला आपण करायची आहे आळवणी, Drinching म्हणू शकतो, आळवणी म्हणू शकतो. कारण की काय असते, हे जे झाडं आहे सध्या याची मुळाची संख्या ही प्रमाणाच्या अंदर असते, म्हणजे ते जेवढं आहे तेवढंच राहते, वाढत नाही ते मुळाची संख्या सध्या. तर त्यामुळं जे आहे ते आपल्याला Drinching त्या झाडाजवळ जाऊन करण्याची गरज आहे, कारण की मग त्याला जागेवर त्या जागेवर त्याला पंगत वाढल्यासारखं होणार, त्याला बफेसारखा कार्यक्रम नाही होणार की जा तिथं खा, त्याला डायरेक्ट आपण तोंडाजवळ अवेलेबल करून देऊ राहिलो अन्नद्रव्य. तर संपूर्ण माहिती एकदा तुम्ही वापस बघून घेजा, व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल. आणि असेच आता नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, पुढच्या Drinching पाहण्यासाठी, पुढची फवारणी कर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जी बेल आयकन आहे ती पण दाबून ठेवा, म्हणजे तुमच्यापासून कोणताच व्हिडिओ विलिप्त नाही राहणार, तुम्हाला सर्वत्र माहिती भेटणार. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत भेटू पुन्हा.